रामकृष्ण हरी मित्रांनो, आज खुराट्यातल्या कांद्याला फवारणी करायची होती म्हणून सकाळी लवकर आवरून वावरात पोहोचलो. फवारणीसाठी औषधे आधीच आणून ठेवले होते. इथं पण आज नऊ ते दहा पंप होणार होते. यावर्षी वातावरण खराब असल्यामुळं फवारणी करून कांद्याची नुसती वैतागच आलेला आहे. आठ दहा दिवस झाले की पावसाचं वातावरण होतं आणि पुन्हा नुसती फवारणी करायचं तेवढंच काम चालू आहे. त्यानंतर मी सगळी औषधं कालवून घेतले. मम्मीने नऊ पंपाचं औषध मोजून घेतलं, त्यामध्ये औषध मिक्स करून कालवून घेतलं. त्यानंतर पंप पाठीवर घेतला आणि फवारणी करायला सुरुवात केली. या औषधाचा वास खूप जबरदस्त होता, सगळीकडे पसरत होता आणि फवारायला पण खूप त्रास होत होता. नाक, तोंड, डोळे सगळं झाकलेलं, पण तरीही या औषधाचा वास असह्य झाला होता. कितीही त्रास झाला तरी फवारण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नव्हता, म्हणून सगळं माझं फवारायचं काम चालूच होतं. पुन्हा आभाळ भरून आलं होतं, पावसाचं वातावरण तर झालंच होतं. अशा प्रकारे आज पण आठ नऊ पंप झाले होते. शेवटचा पंप भरला आणि सगळं फवारून घेतलं. घरी आलो. घरी येऊन दोनच तास झाले असतील की लगेच पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर आत्या बीडवरून येणार होत्या, त्यांच्यासोबत आज रियांश पण आला होता, म्हणून त्यांना आणायसाठी मी धानोऱ्याला गेलो होतो. त्या दोघांना घरी घेऊन आलो आणि थोड्याच वेळात अद्वैत पण मामाच्या गावावरून घरी आला होता. मग काय, दोघांचा धिंगाणा सुरू झाला आणि दिवसाचा शेवट थोडा शांत झाला. रामकृष्ण हरी.